नाळ कापून अर्भकाला पोत्यात घातलं आणि शेतवडीतील उकिरड्यावर फेकून दिलं. प्रेम प्रकरणातून जन्मलेल्या अर्भकाचा खून, प्रेमी युगलावर गुन्हा दाखल. पाच मार्च रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास सिमरनच्या पोटात दुखू लागलं. प्रसूतीची लक्षणं दिसू लागल्यानंतर ती थेट बाथरूममध्ये गेली. तिनं प्रियकर महाबळेश्वरला व्हिडिओ कॉल लावत सर्व प्रकार सांगितला. तो कॉलवर ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करेल त्यानुसार तिनं बाळाला जन्म दिला. महाबळेश्वरनं सांगितल्यानुसार नाळ कापून काढत सदर अर्भकाला तिने एका पोत्यात घातलं. यावेळी बाळ ओरडू नये म्हणून, त्याचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून तिनं त्याचं तोंड धरलं. घाईत पोत्यात भरताना त्याच्या डोक्यालाही मार लागल्याचं उत्तरीय तपासणी अहवालात स्पष्ट झालं आहे. यानंतर तिनं हे पोतं महाबळेश्वरला बोलावून त्याच्याकडे दिलं. त्यानं हे पोतं नेऊन गावच्या बाजूलाच असलेल्या शेतवडीतील उकिरड्यावर फेकून दिलं. तोपर्यंत बालक मृत झालं होतं. याबाबतची माहिती कित्तूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक शिवानंद यांच्यासह उपनिरीक्षक प्रवीण गंगोळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. यानंतर हे अर्भक इथं कुठून आलं याचा शोध सुरू झाला.